घरामध्ये असे बरेच सारे डाग पडलेले असतात, लादीवरती डाग पडतात, फरशीवर डाग पडलेले असतात आणि ते निघत नाही आणि ते काळपट दिसत असतात. आपल्याला ते सहज काढायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. घरामध्ये पांढरी शुभ्र लादीवरती नेल पॉलिश किंवा आपण कलर करतो केसांना त्याची मेहंदीचे डाग लागतात, कोणते गार्नियर कलर असेल तर त्या कलरचे डाग लागतात. परत काही ब्लॅक वस्तू असते, मुलं काही ड्रॉइंग करत असतील तर त्याचे सगळे कलर लागत जातो आणि व्हाईट लादी असल्यामुळे त्याचे डाग चिपकून राहतात आणि ते निघत नसतात. किंवा मुलांनी काही चिंखडलेलं असतं ते जरी आपल्याला काढायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला बेस्ट उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला लाईफ टाईम ती तुम्हाला करता येईल, नेहमीच तुम्हाला उपयोगात येईल असे टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर इकडे बघा, तुम्ही बघू शकता हे डाग एकदम परमनंट पडलेले होते, त्यांना देखील मी रिमूव्ह केलेले आहेत सगळे. आपण कोणतेही डाग असेल किंवा कोणतेही बाथरूममधले डाग असतील, टॉयलेटमधले डाग असेल, खूपच पांढऱ्या शुभ्रवरती कोणतेही डाग असतील, कलर नाही तर पांढऱ्या शुभ्रवरती जे पण डाग असतील त्याचा आज आपण रिमूव्ह करणार आहोत, पूर्ण क्लीन करणार आहोत. जर तुमचं बाथरूम खूप काळाकुट्ट झालेलं असेल, पिवळं झालं असेल ते देखील निघणार आहे. लादीमध्ये भरपूर प्रकार आहेत, म्हणजे वेगवेगळ्या फरशी असते त्याच्यावरती डाग पडून जातात. फरशीमध्ये पण देखील खूप प्रकार आहेत, पण इथे आपल्याला जर काळी फरशी असेल, जे आपण कोठा वगैरे म्हणतो, त्याला हा उपाय करू नका. तर आपण आता हा पुढचा उपाय बघणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशी मेहंदी असेल आणि त्याचा डाग पडला तर तो बिलकुल जातच नाही, अजिबात जात नाही, कितीही घासला तरी जात नाही. पण मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते लिक्विडने ते पूर्णपणे क्लीन होणार आहे. तर आपण बघूयात ते आपण कसं वापरायचं आहे आणि पूर्णपणे कसं क्लीन करायचं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता तुम्ही बघू शकता हा डाग आपण आधी काढणार आहोत. तर इथे आपण रिन आला, म्हणजे हा स्टार लाईट आहे, पण याच्यामध्ये रिन आला तुम्हाला पटकन मार्केटमध्ये मिळेल. वेगवेगळ्या कंपनीचं जरी असले तरी ते एकच आहे. तर असा आला मिळतो आपल्याला. तर याच्यामध्ये छोटा मोठा साईजचं तुम्ही घेऊ शकतो, कमी असेल कमी मागवू शकता, मोठं पाहिजे असेल तर मोठं मागवू शकता. हे तुम्हाला माहितीच असेल, आपण कपड्यांचे डाग याच्याने काढत असतो, पण याच्याने आपण बऱ्याच गोष्टी यांचा वापर करत असतो. यांचा डिटेलमध्ये मी व्हिडिओ केलेला आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा आय बटनला वरती तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर इथे आपण हे जे आलाचं लिक्विड आहे पाण्यासारखं असतं ते आपल्याला तिथं टाकून द्यायचं आहे आणि हे लिक्विड सगळे जिथे डाग असतात ना तिथं टाकायचं आहे. त्याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आहे किंवा इतर बाजूची जी लादी जिथं डाग नाही ते पांढरं होईल किंवा दुसऱ्या कलरचं दिसेल असं काही होणार नाही. तर आपल्याला त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि 10 मिनटं राहू द्यायचं आहे.
10 मिनिटे झाले की त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे आणि त्याला हाताने देखील तुम्ही रिमूव्ह करू शकता, पण हात न वापरता तुम्ही कॉटनच्या किंवा कपड्याचा रिमूव्ह करू शकता. तुम्ही बघू शकता मी इथे हे खराबी करून ठेवलेली आहे, कारण हे मला दाखवायचं होतं, ते पूर्ण निघून जातं. नेल पॉलिशचा डाग हा पटकन निघत नाही आणि आपल्याला घिसणीने आपण घसघस घसत असतो, पण याला देखील आपल्याला 10 मिनटं टाकून द्यायचं आहे. 10 मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला त्याचं पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं आहे, त्याला हात न लावता. आता जे मी आपण बघत आहात ते पण आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते असं रिमूव्ह होऊन जाते. म्हणून जर तुमच्या कितीही महागातली लादी असेल, फरशी असेल, त्याला कोणताही डाग लागलेला असेल किंवा व्हाईट किचन असेल तुमचं, त्यालाही कोणताही डाग लागलेला असेल तर बिंदास तुम्ही या लिक्विडने, या रिन आलाने तुम्ही काढू शकता, ते पूर्णपणे क्लिअर होऊन जाते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आधी आपण हे कोरड्या कपड्याने पुसून घेऊ आणि त्यानंतर आपण ओल्या कपड्याने पुसूया. तर आधी मी ते लावलेलं होतं ते आपण कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अजून बाकी जे नेल पॉलिश आहे ते पूर्ण निघालं नाही, त्याच्यावरती थोडंसं आपण ते लिक्विड टाकून देऊया आणि त्याला देखील अजून 10 मिनटं ठेवूया. तुमची जर काळपट टिपक्यांची लादी असेल, स्टाईल असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही रिमूव्ह करू शकता, त्यात देखील काळे डाग पडून जातात, तिथे देखील तुम्ही हे लिक्विड टाकून रिमूव्ह करू शकता, सर्व क्लीन होऊन जाईल. तुम्ही बघू शकता जिथे जिथे मी टाकलेलं होते तिथे मी आता पाणी टाकून सगळं पुसून घेणार आहे. पूर्णपणे ते त्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपण ते स्वच्छ केल्यानंतर त्याच्यामधले सगळे डाग निघून जातील आणि त्याच्यात थोडाही डाग राहणार नाही. म्हणून तुम्हाला हे लिक्विड खूप हेल्पफुल ठरेल. बऱ्याचदा आपल्याला टेन्शन येत असतं, असे डाग वगैरे पडले तर ते मध्येच विचित्र दिसतं, मुलांनी घाण केलेलं असते त्याच्यात एकदम विचित्र दिसते आणि थोडं राहून गेलं तर ते देखील आपण निघत नसते. तर तुम्ही याच्याने बिंदास काढू शकता, काहीही त्याचं होणार नाही आहे, लादी देखील खराब होणार नाही आहे. तर याचा वापर तुम्ही नक्की करून बघा. अजून एका ठिकाणी मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्हाला हे 2 डाग दिसत असतील तर ते डाग आपण कंटिन्यू म्हणजे स्किप न करता मी तुम्हाला दाखवते. तर तिथे आपल्याला मी लिक्विड टाकून घेतलेले आहे. आपल्याला हे जे आलारीन असतं ना ते खूप काही लागत नाही, याच्याने कपडे देखील खूप स्वच्छ होतात, पूर्ण पांढरे, जे कपडे पांढरे असतील ना, कुठे पांढऱ्या याच्यावरती पिवळा लाल कोणताही डाग पडलेला असेल तर त्या लिक्विडने पूर्णपणे निघून जाते. तर याचेवाले तुम्ही बघू शकता ते हळूहळू लाईट होईल, लाईट होता होता ते पूर्णपणे रिमूव्ह होऊन जाईल. तर आपण ते मी एका टेबलजवळ ते डाग पडलेले तर त्यांचं बघत आहेत तुम्ही की ते पूर्णपणे असं आपण स्प्रेड केल्याने ते पूर्णपणे निघून जाणार आहे. तुम्ही लादी पुसताना 2-3 थेंब जरी हे लिक्विड आपल्या लादी पुसण्याच्या पाण्यात टाकून दिले तर ते पूर्णपणे आपली जी लादी असते जी पिवळी पिवळी दिसते, येलो येलो दिसत असते, तर ती पूर्णपणे व्हाईट होते. असं डेली केल्याने जे आपले खूप जुने डाग असतील ते देखील निघून जाते. तुम्हाला व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.